नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेवरच आहे आणि या योजनेच्या अंतर्गत तुमचे जे प्रश्न मला आलेले आहेत ते मा तुमचे प्रश्न असे आहेत की ताई आता आम्ही ई केवायसी कशी करायची, आमच्याकडे आधार कार्ड नाहीये सेकंड, आणखीन सरकारकडून काही अपडेट नाही आली, किंवा मग सध्या पोर्टलला अजूनही प्रॉब्लेम आहे, ओ टी पी येत नाही, ओ टी पी आला तर लवकर सबमिट होत नाही, सबमिट करायचा असेल तर ते ऑप्शन दिसत नाही, अशा बऱ्याचशा तुमच्या अडचणी आहेत. तर मला मी समजू शकते आणि अजूनही आपल्या पोर्टलला प्रॉब्लेम आहे. आता हे मी का सांगत आहे तर आपल्या ग्रुपच्या अंतर्गत किंवा आपल्याला जे व्हॉट्सअपला मेसेज येत आहेत किंवा ज्या महिलांचे मला व्हॉट्सअपला मेसेज येत आहेत त्यांचे हेच मेसेज आहेत की ताई ई केवायसीच होत नाहीये, चार चार पाच पाच वेळा, मला एक जण तर कोणी बोललं की पंधरा वेळा मी ई केवायसी केली तरी माझी ई केवायसी होत नाहीये, असं त्यांचं म्हणणं आहे. पण मी तुम्हाला या ठिकाणी एकच सांगणार आहे, शक्यतो जर तुम्ही फोनवर ई केवायसी करत असाल तर रात्री बारा ते सकाळी पहाटे पाचच्या आतमध्ये ई केवायसी करा, शंभर टक्के ई केवायसी होईल. आणि ई केवायसी करते वेळेस त्या ते जे पोर्टल आहे ना आपलं त्याला रिफ्रेश करत जा, एकदा नाही झाली ना तिथून बाहेर यायचं, परत लॉग इन करायचं आणि परत ई केवायसी करायला जायचं, म्हणजेच रिफ्रेश करून त्या पेजला नक्कीच तुमची ई केवायसी होईल. ई केवायसी करून घ्या. दुसऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे की ताई आता आमचे फॉर्म अपात्र होतील का, मग आम्ही ई केवायसी करायची नाही का? बघा मी तुम्हाला एकच सांगणार आहे, तुम्ही पात्र आहात ना, तुम्हाला वाटतंय ना की तुम्ही पात्र आहात तर तुम्ही ई केवायसी करायची आहे. ज्या महिलांचे फॉर्म अपात्र झालेले आहेत, ज्या महिलांचे फॉर्म सव्वीस लाखामध्ये नाही का अगोदर झा-, जू-, ज्या महिलांचे जूनमध्ये फॉर्म अपात्र झाले, ज्या महिलांना आता लाभ मिळत नाही, अगोदर मिळत होता बरोबर, किंवा ज्या महिलांना आत्ताही लाभ मिळत आहे, अशा जेवढ्याही महिला आहेत या योजनेच्या अंतर्गत म्हणजेच लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जर तुम्ही जर तुम्ही या योजनेच्या अंतर्गत फॉर्म भरलेला आहे, अगोदर लाभ घेतलाय, आता लाभ बंद झालाय, काहीही प्रॉब्लेम असो, तुम्हाला ई केवायसी करणं बंधनकारक आहे. जर तुम्हाला तुमचा लाभ पुढे चालू ठेवायचा असेल तर तुम्हाला ई केवायसी करणं बंधनकारक आहे, त्यामुळे ई केवायसी करा, बाकी जे होईल ते होईल, पुढे पाहूया. तुम्ही पात्र असाल तर तुमचा लाभ बंद होणार नाही. ज्या महिला अपात्र असतील आणि योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांचा लाभ नक्की बंद होईल, पण तुम्ही जर पात्र आहात तर तुमचा लाभ बंद होणार नाही. त्यामुळे सगळ्यांनी ई केवायसी करायची आहे. आणि जर तुम्ही ई केवायसी नाही केली आणि तुम्ही पात्र असाल ना तरी तुम्हाला लाभ मिळणार नाही, एवढं लक्षात घ्या. म्हणून ई केवायसी करा. तर नक्कीच तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल, आवडला असेल तर नवीन असाल तर शेअर सुद्धा करू शकता, सबस्क्राईब करू शकता, लाईक करू शकता. खालची जी लिंक दिली आहे ना तो व्हिडिओ पहा, तो सुद्धा खूप महत्त्वाचा आहे, तो पण व्हिडिओ आजच शेअर केलाय. चला तर मग परत भेटू तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.